नमस्कार, तुम्हाला सुद्धा रात्रीच्या जेवणामध्ये नेहमीच आज डाळ भात खाऊन कंटाळा आलाय का? किंवा नेहमी एकाच पद्धतीचे पदार्थ खायलाही नको वाटतं? म्हणूनच आज आपण मस्त ढाबा स्टाईल झटपट तयार होणारी मिनी थाळी बनवतोय. अगदी झटपट बनवून तयार होते आणि मी सांगितले त्या पद्धतीने बनवाल तर अगदी ढाब्यावर मिळते ना तशीच चवीला लागते. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी कुकर घेतलाय. आपल्याला सर्वात आधी डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे, ती या कुकरमध्ये काढायची. त्यानंतर इथे मी चार चमचे मूग डाळ घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये काढायची. या ठिकाणी मी विकतची मूग डाळ वापरते आहे, तुम्ही घरची वापरली तरीसुद्धा चालेल. दोन्ही डाळी मिक्स करून घ्यायच्या आणि एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. जर मूग डाळ तुम्हाला वाटीने मोजून घ्यायची असेल तर तूर डाळ ज्या वाटीने मोजून घेतली होती त्याच वाटीने अर्ध्या वाटीला थोडीशी कमी इतकी मूग डाळ घ्यायची आहे. इथे दोन्ही डाळी मी एक तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं, एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि एक चमचाभर तेल घालायचं. तेल घातलं ना की डाळ एकसारखी छान मऊसूद शिजते. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं, कुकर गॅसवर ठेवायचा, मध्यम आचेवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता डाळ शिजतीये तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये एक वाटी तांदूळ घ्यायचा. इथे मी आपण नेहमी पुलाव बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतो तो बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही रेग्युलर भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतात तो घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा तांदूळसुद्धा एक तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे पहा, तांदूळसुद्धा एक तीन ते चार वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता हा तांदूळ मी भिजवून घेणार नाहीये, असाच ठेवणार आहे, कारण हा आपल्याला लगेच वापरायचा आहे. त्यानंतर मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. या ठिकाणी मी हे सर्व पदार्थ तुपामध्येच बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याऐवजी तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल किंवा एक चमचा तेल आणि एक चमचा तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. तूप छान गरम झालं की त्यामध्ये दोन चमचे जिरे घालायचे आणि एक सेकंदभर जिरे तुपामध्ये भाजून घ्यायचे. जिरे जास्त करपू द्यायचे नाहीत, फक्त हलकेसे फुलले पाहिजेत. जिरे छान तडतडले, फुलले की आता यामध्ये आपण जो तांदूळ स्वच्छ धुवून घेतला होता तो सर्व तांदूळ काढून घ्यायचा. तर इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, तांदूळ धुवून मी लगेच वापरलाय, अजिबात पाण्यामध्ये भिजत ठेवला नव्हता. आता हा तांदूळसुद्धा तुपामध्ये एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर छान असा परतून घ्यायचा. तांदूळ तुपामध्ये अशा पद्धतीने परतून घेतला की त्याचा फ्लेवर तांदळामध्ये म्हणजे तयार होणाऱ्या भातामध्ये छान उतरतो आणि भातसुद्धा छान मोकळा तयार होतो. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या वाटीने मोजून एक वाटी तांदूळ घेतला होता. आता त्याच वाटीने मोजून मी यामध्ये दोन वाटी पाणी घालणार आहे. जर हा जिरा राईस तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर दीडच वाटी पाणी घाला. पाणी घातल्यानंतर आता हा तांदूळ पाण्यासोबत छान एकसारखा मिक्स करून घेऊयात.
तर इथे पहा, तांदूळ मी पाण्यामध्ये छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम मोठा करायचा. मोठ्या आचेवरती याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, मोठ्या आचेवर भाताला मी एक उकळी काढून घेतली आहे. उकळी आल्यानंतर पुन्हा हा तांदूळ एकसारखा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. पॅनवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा जिरा राईस एक दहा मिनटं शिजवून घ्यायचा. दहा मिनटामध्ये हा जिरा राईस परफेक्ट शिजतो. यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालायची सुद्धा काहीही गरज नाही. तर इथे पहा, झाकण ठेवून एक दहा मिनटं हा जिरा राईस मी छान असा शिजवून घेतलाय. झाकण काढूया, गॅस चालूच आहे. झाकण काढल्यानंतर हा जिरा राईस आपण खालून एकसारखा मिक्स करून घ्यायचा. जिरा राईस खालून एकसारखा मिक्स करून घेत असताना तुम्हाला जाणवेल यामध्ये थोडासा पाण्याचा अंश अजूनही आहे. त्यामुळे मी काय करणार आहे, यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर ती यामध्ये मिक्स करायची. कोथिंबीर जिरा राईसमध्ये मिक्स करून घेतली की आता याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं याला वाफ काढून घ्यायची. दोन ते तीन मिनटामध्येच पाण्याचा अंश पूर्णपणे निघून जातो आणि जिरा राईससुद्धा छान मोकळा सुटसुटीत तयार होतो. तर इथे पहा, मंद आचेवरती पुन्हा एक दोन ते तीन मिनटं मी वाफ काढून घेतली आहे. आता झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आणि इथे आता तुम्ही जिरा राईस पाहू शकता, मस्त छान मऊसूद मोकळा सुटसुटीत तयार झाला आहे. अजूनही गरम आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा चिकट वाटत असेल, पण जिरा राईस थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर इथे जिरा राईस तयार झाला आहे. जिरा राईस बनवून होईपर्यंत तुम्ही पाहू शकता कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकरसुद्धा पूर्णपणे थंड झाला आहे आणि डाळसुद्धा छान मऊसूद शिजली आहे. आता आपण मस्त ढाब्यावर मिळतो असा दाल फ्राय बनवूया. आणि जेवढा हा दाल फ्राय बनवण्यासाठी तुम्हाला अवघड वाटतोय तितका अजिबात अवघड नाही आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवून तयार होतो. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं, या ठिकाणी मी दोन्ही पदार्थ तुपाचा वापर करूनच बनवणार आहे. पण जर तुम्हाला तूप नसेल वापरायचं, त्याऐवजी तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. फक्त जेव्हा दाल फ्राय बनवून तयार होईल त्याच्यानंतर त्यामध्ये थोडंसं म्हणजे एक चमचाभर तूप नक्की घाला. तूप गरम झालं की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची. बऱ्याच ठिकाणी दाल फ्रायमध्ये मोहरी वापरली जात नाही, पण माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की बनवून पहा. मोहरी छान तडतडली की आता यामध्ये इथे मी दोन लाल सुक्या मिरच्या तोडून घेतल्या आहेत, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरे आणि एक तमालपत्र घेतले. हे खडे मसाले यामध्ये घालायचे, एक अर्धा मिनटं परतून घ्यायचे. खडे मसाले एक अर्धा मिनटं परतून घेतले की इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत. कुटून घेतलेला लसूण यामध्ये घालायचा आणि आता लसणाला छान सोनेरी रंग येईपर्यंत लसूण तुपामध्ये परतून घ्यायचा.
तर इथे पहा, लसूणसुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत तुपामध्ये मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा आणि कांदासुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत या साहित्यासोबतच परतून घ्यायचा. सर्व साहित्य परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे, मोठ्या आचेवरती अजिबात परतून घ्यायचं नाही. तर इथे पहा, कांदासुद्धा हलका सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा घेताना लक्षात ठेवा, छान लालबुंद आणि पिकलेला हवा, कच्चा टोमॅटो शक्यतो वापरू नका. आता टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत आपण परतून घेऊयात. तुम्हाला हवं असेल टोमॅटो पटकन भाजला जावा, मौसूद व्हावा यासाठी तुम्ही यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये एक छोटा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची. कश्मीरी लाल मिरची पावडर तिखटाला कमी असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आता पाण्यासोबत हे मसाले मिक्स करायचे. कच्चेपणा जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे. यामध्ये आपण डाळ शिजवतानाच त्यामध्ये हळद घातली होती, त्यामुळे या मसाल्यांसोबत इथे मी हळदीचा वापर केला नाहीये. तर इथे पहा, मसालेसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतले आहेत. त्यानंतर आता काय करायचं, जी डाळ आपण शिजवून घेतली होती त्यातली एक पळीभर डाळ यामध्ये घालायची. अशा पद्धतीने डाळ घालून मसाला परतून घेतला की त्या मसाल्याचा फ्लेवर डाळीमध्ये छान उतरतो आणि डाळसुद्धा चवीला खूप छान लागते. आणि या ठिकाणी मी जी काही पद्धत आणि ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत ना, त्या पद्धतीनेच ही दाल फ्राय तुम्ही बनवून पहा, बाकीच्या सर्व पद्धती विसरून जाल. तर इथे पहा, डाळ घातल्यानंतर सुद्धा मसाल्यासोबत मिक्स करून छान अशी दोन ते तीन मिनटं मी परतून घेतली आहे. बाजूने तुम्ही पाहत असाल छान तेलसुद्धा सुटलंय. त्यानंतर आता यामध्ये जी शिजवून घेतलेली डाळ होती ती सर्व डाळ घालायची. त्यासोबतच मी यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणीही घालणार आहे, कारण डाळ जास्तच घट्टसर आहे. डाळ आणि पाणी घातल्यानंतर आता भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत ती छान एकसारखी मिक्स करून घेऊयात, म्हणजे जे मसाले आहेत ते सुद्धा या डाळीमध्ये छान एकजीव होतील. तर इथे पहा, डाळीमध्ये सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आणि मीठ घातल्यानंतर एकदा हे सर्व डाळीमध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मोठ्या आचेवरती याला एक उकळी काढून घेऊयात. तर इथे पहा, मोठ्या आचेवर डाळीला मी एक उकळी काढून घेतली आहे. गॅसचा फ्लेम आता मंद करूयात आणि आता मंद आचेवरती एक सात ते आठ मिनटं ही डाळ आपण छान अशी शिजवून घेऊयात. तर इथे पहा, एक सात ते आठ मिनटं झाले आहेत. मंद आचेवरती दाल फ्राय मी छान असा उकळवून घेतलाय. याचा सुगंध घमघमाट तर अगदी घरभर पसरलाय. आता एकदा ही डाळ घालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करायचा आणि गरमागरम दाल फ्राय आणि जिरा राईस आपण सर्व करूयात.
हॉटेलमध्ये मिळतो त्यापेक्षाही चवीला कितीतरी पटीने छान लागतो. त्यामुळे फक्त एकदा माझ्या या पद्धतीने हा दाल फ्राय नक्की बनवून पहा. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, पुन्हा सांगते, जर तुम्ही सुरुवातीला दाल फ्राय बनवण्यासाठी तुपाच्या ऐवजी तेल वापरलं असेल तर या स्टेपला म्हणजे दाल फ्राय जेव्हा बनवून तयार होईल त्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घाला. तूप घातल्यानंतर एक मिनिटभर ही दाल फ्राय पुन्हा एकदा शिजवून घ्या. आता मी गॅस बंद केला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि इथे पहा मस्त गरमागरम जिरा राईस आणि दाल फ्राय सर्व केला आहे. आता या ठिकाणी जिरा राईस थोडासा थंड झाला आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा सुटसुटीत हा जिरा राईस तयार झाला आहे. आता या जिरा राईससोबत तुम्ही सलाद, कांदा, लिंबू सर्व सर्व करू शकता, पापडसुद्धा. तर एकदा रात्रीच्या जेवणामध्ये नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.